तुम्ही जन्माला आलात त्यावेळी, म्हणजे अंकशास्त्राचाही सिद्धांत मी सांगते आणि ज्योतिषशास्त्राचा सुद्धा सांगते. ज्या व्यक्ती ज्योतिषी नाहीत किंवा ज्या व्यक्ती नवीन आहेत त्यांनाही ही गोष्ट नव्यानं माहिती होईल. तर बघा की ज्यावेळी पूर्व क्षितिजावर तुमचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी पूर्व क्षितिजावर जी रास उदित होती ती रास म्हणजे तुमची लग्न रास असते. आणि ज्यावेळी तुमचा जन्म झाला त्यावेळेस जिथं चंद्र होता ती तुमची चंद्र रास असते. तुमच्या लग्न राशीनुसार आणि तुमच्या जन्म राशीनुसार तुमच्या जीवनामध्ये घटना घडायला सुरुवात होत असतात जन्म झाल्यापासून. ज्योतिषशास्त्राने तुम्हाला काय सांगितलंय की तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार आणि तुमच्या राशी कुंडलीनुसार तुमच्या जीवनामध्ये तुमची विचार करण्याची पद्धत आणि तुमचे एकूणच तुमच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा हे सर्व कळतं. थोडंसं ज्योतिषमध्ये सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन्ही मधला अर्थ नीट समजेल. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या ठिकाणी चंद्र असतो ती तुमची चंद्ररास आहे. म्हणजे काय की तुमच्या चंद्र राशीनुसार तुमच्या जीवनात काय घडणार आहे किंवा तुम्हाला काय हवं आहे बघा. आणि हीच गोष्ट मी अंकशास्त्रामध्ये पुढे नंतर समजावून सांगणार आहे. बघा, चंद्र राशीनुसार तुम्हाला जीवनात काय हवं आहे आणि तुमच्या इच्छा अपेक्षा काय आहेत हे तुमची चंद्र रास तुम्हाला सांगते. आणि लग्न रास ही जी तुमच्या प्रथम स्थानामध्ये असते आणि प्रथम स्थानामधल्या राशीनुसार तुम्ही त्या ठिकाणी तुमची विचार करण्याची पद्धत काय आहे हे त्यामध्ये सांगितलं असतं. आणि अंकशास्त्रामध्ये सुद्धा हे असं सांगितलं जाणार आहे, ते मी आजच सांगणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला हे कळलं का की चंद्र राशीनुसार तुमच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आणि थोडेफार तुमचे विचार हे तुम्हाला त्या ठिकाणी चंद्र राशीनुसार समजतात. आणि जी प्रथम स्थानातली जी लग्न रास असते त्यानुसार तुम्हाला तुमची विचार करण्याची पद्धत असते, त्यानुसार तुमचं जीवन घडत असतं. दोन्ही गोष्टींना 50-50% महत्व असतं. दोन्ही पत्रिका आपण बऱ्याच वेळा काय करतो की माझी ही रास आहे मग मला माझ्या जीवनात काय घडणार आहे. अरे परंतु तुमची लग्न रास कोणती आहे हे आपण पाहत नाही.
आणि तुमची लग्न रास न पाहिल्यामुळे मग त्या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये सर्व घटना चंद्र राशीनुसार घडतील असं नाही, तर तुमच्या लग्न राशीनुसार सुद्धा घडतात ना काही घटना. तर एकूणच तुमची विचार करण्याची पद्धत, तुमच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा हे तुमच्या ज्योतिषशास्त्रानुसार तुम्हाला कळतात. तुमच्या जन्मपत्रिकेनुसार त्या ठिकाणी ह्या गोष्टी घडत असतात.